सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, संपर्क 8803363738.
दुधोंडी येथे शरद आत्मनिर्भर तर्फे 120 नागरिकांची मोफत शस्त्रक्रिया. शरद फाउंडेशन संचलित शरद आत्मनिर्भर अभियान पलूस कडेगाव अंतर्गत मौजे दुधोंडी येथे मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर पार पडले. या शिबिराचे उद्घाटन धनश्री लाड यांनी केले. शिबिरामध्ये एकूण 700हून अधिक पेशंटची तपासणी करण्यात आली व 120हून अधिक नागरिकांचे मोतीबिंदू, मांस काढणे, जाळी काढणे, लासरू अशा विविध शस्त्रक्रिया शरद आत्मनिर्भरतर्फे मोफत करण्यात आल्या. शस्त्रक्रियानंतर क्रांती सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन शरद लाड यांनी सर्व पेशंटशी संवाद साधला व त्यांची विचारपूस केली. त्यावेळी सर्व पेशंट यांनी शरद लाड यांचे आभार मानले. तसेच यापुढे शरद आत्मनिर्भरच्या माध्यमातून अशी विविध व्याधीवरील अनेक शिबिरे पुढील काळात घेण्याचे नियोजन सुरू असल्याबाबत त्यांनी सांगितले आणि सर्वांनी शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. यावेळी जयप्रकाश साळुंखे, विनायक महाडिक, दीपक मदने, श्रीकांत अरबुने, अनिल साळुंखे, अतुल मोहिते यासह क्रांती परिवारातील सर्व कर्मचारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
पेशंटची आज फेर तपासणी होती, राहिलेले एक बॅच करून जाईल. पण या निमित्तानं लोकांच्यापर्यंत जायचं, लोकांना सेवा द्यायची, त्यांची संधी या निमित्तानं मिळाली. खऱ्या अर्थानं मी मनापासून आपल्या सगळ्या टीमचं, तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. खरं म्हणलं तर या श्री भवानी मंदिरात आपण जमलेलो आहोत, जशी आपण देवाची सेवा करतो तशीच आपल्या माता भगिनींची, वाडवडिलांची सेवा करायची भाग्य तुम्हाला द्यावं. खरं म्हणलं ते ऑपरेशन आता सतत चालू राहणार आहे. आज दुधोंडी झालं तर उद्या आणखी कुठेतरी होणार आहे, त्यामुळं हा ऑपरेशनचा कार्यक्रम चालू राहणार आहे. परवाच आम्ही टेके आयक्लिनिकचे डॉक्टर रमाकांत टेकेंना मी माझे डॉक्टर भेटायला गेलो, त्यांना विनंती केली की त्यांची देखील मनापासून ती तळमळ होती की त्यांच्या हातून काहीतरी काम घडावं आणि आपल्याला त्यांचं बैठक झाल्यानंतर चांगल्या पद्धतीने काम चालू झालं. त्यांना देखील आम्ही सांगितले की हे काम असंच चालू ठेवा. मध्ये आधी ऑपरेशनच्या निमित्तानं मध्ये आधी जरी रुग्णाला गरज भासली तरी तुमचं एखादं OPD या पलूस तालुक्यात असावी. त्यांनी देखील मान्य केलं की रोज 2 तास आमची कुठेतरी आम्हाला जागेची सोय करा, आमची OPD तिथं असेल, जेणेकरून इमर्जन्सी कुणाला गरज पडली, कुणाला काय दुखायला लागलं, काय झालं तर त्याला तिथं चेक करता यावं, ते देखील विनामूल्य दरात, त्यात पैसे घेणार नाही, अशा पद्धतीनं त्यांनी मान्य केलं. खरं म्हटलं तर एवढी चांगली सेवा आणि तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद बघून अतिशय बरं वाटतं.
पुढच्या काळात देखील असाच आशीर्वाद, अशी सेवा करण्याची संधी तुम्ही आम्हाला द्यावी असे भावना व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून आशीर्वाद व्यक्त करतो. धन्यवाद.